त्यांचा सत्कार आमच्या ढवळेश्वरच्या धर्मपत्नी ढवळेताई करतील अशी विनंती करतो. या वर या.
हम्म.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानेश्वर महाराज की. आम्ही या ठिकाणी आल्यानंतर आमच्याबरोबर सर्वात जास्त मंडळी ताडशिवणीची आहे, पहिल्यापासून पारायणाला. आणि ताडशिवणीच्या मंडळींनी कोणी कोणी काय काय सहकार्य केलं हे फक्त माऊलीला माहिती आहे. आणि या ठिकाणी एक दिवस ताडशिवणीच्या मंडळींनी आंब्याचा रस केला आणि खूप एकाबाई मेकअप आनंद भाऊ खंडागळे त्यांना फोन केला, त्यांनी सुद्धा येऊन या ठिकाणी पंगत घातली. आणि लगेच ताडशिवणीच्या एक ताई त्यांनी आम्हाला एका शब्दावर ताडशिवणीच्या मंडळींनीच आग्रह केला.
नंतर ठेव ना, नंतर ठेव लाईव्ह केली.
हे समजा माऊलीची कृपा आहे. त्या अर्चनाताई देशमुख या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांनी समोर यावं, त्यांचा सत्कार शोभाताई देशमुख करतील अशी विनंती करतो. या या या. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानेश्वर महाराज की. या ठिकाणी आपण हा अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज, ज्ञानेश्वरी पारायण आणि भागवत कथा आज हा कार्यक्रम या ठिकाणी ही गंगा सागराला मिळाली असणार आहे. तरी लक्षात घ्या, लगे लवकर कीर्तन झालं की पहिले या ठिकाणी पुरुष मंडळीची, आमचे महाराज मंडळी यांची पंगत होईल, नंतर महिलाची पंगत होईल. पुरुषाची पंगत झाल्यानंतर महिला मंडळाची पंगत होईल. पंगत झाल्यावर सर्वांनी आपापलं काय राहिलं ते भरून घ्यायचं, उन्हात फिरायचं नाही, शांत बसायचं. आणि आता तुमचं एक झालं, सकाळी विचार महाराज दिंडी कधी आहे, दिंडी झाल्यावर महाराज कीर्तन कधी आहे. आता कीर्तन झालं, आता तुम्हाला माहिती जेवण आहे. आता एक विचार सांग, गाड्या कधी येणार आहे? हा, कोणी डोकं लावायचं नाही. हा, गाड्या येतात आणि मी सांगन त्या गाडीत त्यांनी बसायचं, नाहीतर मी उतरून घेईन, दुसऱ्या गाडीत बसवीन. कारण ज्या गाड्या ज्या गावाला ज्या रोडला जाणाऱ्या आहेत तिकडे बसायचं, मनाना शहाणपणा करायचा नाही. म्हणून सर्वांना विनंती करतो, महिला मंडळाने उठायचं, आत बसायचं, या आसनपट्ट्या काढल्या जात्या. आमचे महाराज मंडळी आणि सर्व वारकरी या ठिकाणी भोजनाला बसतील. एकनाथ बाबा.